श्री Navnath Bhaktisar Adhyay 28वा. या अध्यायाच्या नित्य श्रवणाने पठणाने नवनाथांची कृपा आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती बरसते. अध्यायाला सुरुवात करूयात. राजा परत अवंतीत आल्यावर रात्री भोजन करून पिंगलेच्या महालात गेला. श्रोते, इथे राजा म्हणजे भर्तरीनाथ. पिंगलेने त्यांना सुवर्णाच्या मंचकावर पुष्पशय्या अंथरून बसवले व त्यांची षोडशोपचाराने पूजा करून राजावरील आपले प्रेम व्यक्त केले. मग ते दोघे जवळ बसून विनोदपूर्व भाषणे करू लागली. राजाने तिला अत्यंत प्रेमाने जवळ घेतले व ते म्हणाले की सर्व राण्यांमध्ये तू माझी अत्यंत आवडती आहेस. अन्य राण्या मला आवडत नाहीत. सागरापासून लाटा दूर करता येत नाहीत तसे तुझे जीवन आहे. अशा तऱ्हेने दोघांच्या तेव्हा पुष्कळ गप्पा झाल्या. नंतर पिंगलेने राजाला तांबूल दिला व म्हणाले की महाराज, ब्रह्मदेवाने आपला जोडा निर्माण केला, त्याप्रमाणे योगही घडून आला. आपले दोघांचे एकमेकांवर विलक्षण प्रेम आहे. जसे मीठ पाण्यात विरघळल्यावर ते निराळे काढून दाखवता येत नाही, त्याचप्रमाणे आपल्या दोघांचे मन एक होऊन गेले आहे. परंतु निर्दय काळ आपल्यावर केव्हा धाड घालील त्याची भीती वाटते. म्हणून मी आधी मरावे असे मला वाटते. ईश्वर कृपेने जर हे घडले तर मी मोठी भाग्यवान समजेन. अशा तऱ्हेने पिंगला राणी बोलत असताना भर्तरी नाथ तिला म्हणाले की प्रिये, सर्व गोष्टी ईश्वराधीन आहेत. पुढच्या गोष्टी आपल्याला सांगता येणार नाहीत, कारण आपल्या कोणाच्या हातात काहीच नाही. माझ्यापूर्वी तुझी मरण्याची इच्छा आहे हे योग्य आहे, परंतु सूर्यपुत्र म्हणजे यम अगदी निर्दय आहे. ते सदैव उलटेच घडवीत असतात. तेव्हा न जाणो जर तुझ्या आधी मी मरण पावलो तर तू काय करशील? ते ऐकून पिंगला उत्तरली, ब्रह्मदेवाने माझ्या कपाळी काय लिहिले आहे कळत नाही, पण जर तुम्ही म्हणता तर तसे घडून आले तर मी माझा जीव ठेवणार नाही. तुमच्याबरोबर मी अग्निदेहाची आहुती देईल. पिंगला राणीचे हे भावविवश बोलणे ऐकून भर्तरी म्हणाले की आता मी जिवंत आहे तोपर्यंत तुझे हे बोलणे ठीक आहे. स्वतःच्या प्राणासारख्या प्रिय गोष्टीचा घात कोणी करत नाही. मला खुश करण्यासाठी तुझे हे सारे बोलणे आहे, पण वेळ आल्यावर मात्र मागे सरशील. यावरती म्हणाली की मी मनापासून बोलले तरी तुम्हाला ते खरे वाटत नाही, पण इतके मात्र पक्के लक्षात असू द्या की वैधव्याचा डाग मी माझ्या देहाला कधीच लागू देणार नाही. कशावरून म्हणाल तर ईश्वर साक्षीने काया वाचा मन ही तुम्हाला अर्पण केली आहेत. मी कधीही विधवा राहणार नाही हे निश्चित. असे बोलून पिंगला गप्प राहिली. राजाच्या मनात तिचे बोलणे ठसले आणि त्याने तिच्या या बोलण्याचा अनुभव पाहण्याचे मनात निश्चय केला. पुढे एके दिवशी राजा भर्तरीनाथ अरण्यात शिकारीला गेले असताना त्याला राणीच्या मागच्या बोलण्याची आठवण झाली आणि त्याने त्यातले खरेपण पाहण्याचे ठरवले. त्यासाठी त्याने मनात एक योजना आखली. त्याने एक हरिण जिवंत करून त्याचा वध केला व आपले मुकुट, भूषणे, वस्त्रे त्याच्या रक्ताने भिजवली. नंतर ती वस्त्र एका सेवकाजवळ देऊन त्याला सांगितले की हे वस्त्र घेऊन तू पिंगलेकडे जा व तिला सांग की राजा शिकार करत असताना वाघाने त्याच्यावर झडप घातली आणि त्याचा घात केला.
हा निरोप तिला कळवण्यासाठी राजाने त्या सेवकाला अवंतीला पाठवले व आपण अरण्यातच राहिले. इकडे राजाच्या सेवकाने अवंतीला जाऊन पिंगलेची गाठ घेतली व ती रक्ताने माखलेली वस्त्र तिच्या पुढे ठेवून हात जोडून म्हणाले की राजा शिकार करत असताना जाळीतून वाघाने झडप घातली आणि त्याने राजाला मारले. राजाच्या कलेवराचे दहन करून त्याच्याबरोबरचे लष्कर लवकरच परत येईल. सेवकाने सांगितलेला तो वृत्तांत ऐकून पिंगला हृदय बडवून शोक करू लागली. ती कपाळ बडवून घेऊ लागली. इतक्यात संपूर्ण राजवाड्यात ही दुःखदायक बातमी पसरली. ती ऐकून राजाच्या 1200 स्त्रिया रडत आल्या व त्याही शोक करू लागल्या. पिंगलेला मात्र सर्वांपेक्षा विशेष दुःख झाले. तिचा शोक विरळाच होता. पिंगलेने सती जाण्याचा निश्चय केला. सर्व तयारीही केली. राजाचे वस्त्र परिधान केले, वाणे दिली व मोठ्या समारंभाने स्मशानात जाऊन अग्नी तयार केला. सर्वांनी तिला जड अंतःकरणाने आशीर्वाद दिले. ही नवऱ्याची काया नवऱ्याला अर्पण करते असे म्हणून तिने अग्निकुंडात उडी टाकून आपले हित साधून घेतले. मग सर्व नगरवासी शोक करीतच आपापल्या घरी गेले. रात्र झाल्यावर राजा नरकात जायला निघाला. तेव्हा आपल्या मरणाची बातमी सांगण्यासाठी राजवाड्यात जो सेवक त्याने पाठवला होता त्याची आठवण होऊन त्याच्या मनात अनेक वाईट कल्पना येऊ लागल्या. अशा तऱ्हेने मोठा प्रसंग ओढवला असतानाही भरतरीचा बंधू विक्रम राजा स्वस्थ कसा राहिला अशी शंका साहजिकच मनात येते. तसेच ज्या नोकराने राजवस्त्रे नेऊन पिंगलेला दिली तो तरी या वेळेपर्यंत स्वस्थ कसा राहिला अशीही शंका येते. परंतु विचार करता असे दिसते की तो सेवक वस्त्र दिल्यानंतर फार वेळ तेथे न राहता तसाच परत भरतरीनाथांकडे अरण्यात गेला. परंतु राजा दुसऱ्या रस्त्याने परतल्यामुळे त्यांची चुकामुक झाली. तो सेवक नंतर भेटला. शिवाय त्या प्रसंगी विक्रम राजा मिथिला नगरीत आपल्या आजोळी गेले होते. सुमती प्रधान, शुभ विक्रम राजा वगैरे मंडळीही राजाबरोबर गेली होती. राजवाड्यात फक्त भरतरीच्या स्त्रिया होत्या. गावकरी लोकांनी पिंगलेला सती जाण्याविषयी विरोध केला होता, पण पिंगलेच्या हट्टापुढे व निश्चयापुढे कोणाचे काहीच चालले नाही. अज्ञानामुळे पिंगला मात्र प्राणाला मुकली. भरतरी अवंतिकेच्या वेशीपाशी येताच द्वाररक्षकांनी पिंगला सती गेल्याचा वृत्तांत त्यांना सांगितला. तेव्हा राजाला फार दुःख झाले. ते तसाच शोक करत स्मशानात गेले व आपणही पिंगलेप्रमाणे जळून जावे म्हणून ते तिच्या चितेत उडी टाकणार तोच बरोबरच्या लोकांनी त्यांना वेढा घातल्यामुळे त्यांचे काही चालले नाही. पिंगलेचे गुण आठवून ते फार शोक करू लागले. पिंगला सती गेली आणि भरतरी स्मशानात शोक करत आहे ही वार्ता ऐकून गावातील लोकही धावत स्मशानात आले. राजाची दुःखनीय अवस्था पाहून तेही राजाबरोबर रडू लागले, परंतु त्यांचा तो शोक वरकरणी होता. राजा अशा तऱ्हेने शोकसागरात बुडाला असताना गावातील लोक त्याची समजूत करू लागले. राजन, तुम्ही सर्वज्ञ आहात. तुम्ही लोकांना बोध करता तेव्हा होऊन गेलेल्या गोष्टीचा शोक करू नका. अशाश्वताचा शोक करून काय उपयोग? आता ईश्वरावरती भरवसा ठेवून शांत व्हावे. राजाची समजूत काढण्याचा लोक प्रयत्न करत होते, परंतु राजाचे दुःख काही कमी होईना. त्यांनी कोणाच्याच बोलण्याकडे त्यांचे लक्ष नव्हते. शेवटी लोक कंटाळून एका मागोमागे एक आपापल्या घरी गेले. राजा मात्र स्मशानातच पिंगलेच्या चितेजवळ बसून राहिला. राख भरून टाकण्यासाठी दुसऱ्या दिवशी लोक स्मशानात गेले, परंतु भर्तरी चितेला कोणाला हात लावू देईना व आपणही तेथून हलेना. शेवटी नाईलाजाने लोक निमूटपणे निघून गेले. भर्तरी मात्र अन्न पाण्या वाचून तसाच तेथे रात्रंदिवस बसून राहिला. याप्रमाणे अवंतीनगरीत घडलेला वृत्तांत दूतांनी मिथिलेस जाऊन विक्रम राजाला सांगितला. तो ऐकून सत्यवर्मा, शुभ विक्रम, सुमती प्रधान सर्व मंडळींना फार वाईट वाटले. ते सर्वजण ताबडतोब उज्जैनला निघाले व स्मशानात जाऊन पाहतात तो त्यांना पिंगलेच्या दुःखाने विकल झालेला भर्तरी दारुण शोक करत बसलेला दिसला. ते पाहून विक्रम राजा भर्तरीची नाना प्रकारांनी समजूत काढू लागला, परंतु भर्तरीनाथ ऐकेना. ते वेड्यासारखे करू लागले. पिंगला पिंगला असे म्हणत रडत राहिले. त्यांना बोध करता करता 10 दिवस उलटले व मग विक्रमाने पिंगलेची उत्तरक्रिया केली. ज्ञाती भोजन झाले, दाने दिली. नंतर ते नित्यप्रमाणे राज्यकारभार पाहू लागले. विक्रम राजा रोज जाऊन त्यांना बोध करत असे. अशा तऱ्हेने 12 वर्षे उलटली, पण भर्तरीत काही बदल झाला नाही. पिंगलेच्या दुःखाने भर्तरीने अन्न सोडले व ते फक्त वृक्षाची पाने खाऊन व पाणी पिऊन राहत होते. त्यामुळे ते फार कृश झाले. भर्तरीचे क्लेश मित्रवरुणीस म्हणजे सूर्याला बघवले नाही. ते दत्तात्रेयांकडे गेले. दत्तात्रेयांनी त्यांना येण्याचा हेतू विचारला असताना मित्रवरुणी म्हणाले की आपल्याला सर्व माहीत असताना तुम्ही अज्ञानपण घेऊन आम्हाला विचारता, ते मी नवीन सांगायला पाहिजे असे नाही, परंतु भर्तरीवरती आपला कृपादृष्टी असू द्या म्हणजे झाले. मग दत्तात्रेयांनी मित्रवरुणीला धीर देऊन त्यांना समजावले, भर्तरीची चिंता न करता निर्धास्त मनाने घरी जा. मच्छिंद्रनाथांचा प्रज्ञावंत शिष्य गोरक्षनाथ फिरत फिरत भर्तरीनाथांकडे येईल व त्यांना बोध करून ताळ्यावर आणेल. हे ऐकून मित्रवरुणी अत्यंत समाधानाने आपल्या घरी परत गेले. तर श्रोतेहो, आता ही यापुढेची कथा आहे. आता गोरक्षनाथ कशा प्रकारे तिथे येणार आहेत, काय उदाहरण देऊन भर्तरीनाथांना समजून सांगणार आहेत, याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 29 मध्ये. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.